श्री स्वामी समर्थ सर्वांना डिझाईन बाय सरस्वती या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर कालच्या भागामध्ये आपण साध्या ब्लाऊजची पेपर कटिंग पाहिलेली होती. जे मापं आपण वहीमध्ये लिहून घेतलेली होती ते सर्व आपण मापे इथं टाकलेले आहेत आणि आपण हा कार्डशीट पेपर कट केलेला आहे. तर आज आपण परफेक्ट बाही कटिंग कशी करायची हे आपण इथे पाहणार आहोत. तर आपल्या ब्लाऊजमध्ये बाही हा खूप महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे आपण बाहीवरती हा वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बाहीची उंची कशी टाकायची, त्याची बा रुंदी कशी घ्यायची आणि त्याची फॅट कशी घ्यायची हे मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर आहे आपला बाहीची रुंदी. तर ही रुंदी काही वेळेस काही जण आपल्या मनाने टाकतात, म्हणजे अंदाजे घेतात, तर तेव्हा बाही जोडताना कमी तर पडते किंवा जास्ती तर होते. तर मी तुम्हाला पुढे हे सांगणार आहे. तर हा हे आहे कॅप हाईट आपली. तर ही कॅप हाईट कधी कधी काही जणांची खूप जास्ती होते किंवा कमी पडते, तर ते पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर आता इथे आपण पाहणार आहोत आपली बाही उंची. तर आपला जर ब्लाऊज पिसाचा असेल तर आपण दीड इंच ॲड करतो आणि जर आपला अस्तरचा असेल तर आपण एक इंच ॲड करतो. तर इथे आपण दीड इंच ॲड केलेला आहे. तर आपली इथं बाही उंची आहे पाच. तर आता हे आपलं कार्डशीट पेपर आहे, हे आपण डबल फोल्ड करून घेणार आहोत. आपल्या बाहीसाठी आपल्याला कापड पण डबल फोल्डच लागतं, त्यामुळे हे आपण काप जे पेपर आहे तो डबल फोल्ड करून घेणार आहोत. त्यानंतर आपली जी बंद साईड आहे ती आपल्याकडे ठेवणार आहोत आणि जी ओपन साईड आहे तिकडे आपली बाही रुंदी येणार आहे. तर इथे आपण पहिल्यांदा बाही उंची टाकून घेऊ. आपली बाही उंची आहे पाच इंच. त्यानंतर पुढे पण आपल्याला पाच इंच टाकून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित लाईन आखता येईल. त्यानंतर आपली छाती साडेसात इंच आहे. तर आपल्याला आता इथे आपली बाही रुंदी टाकायची आहे. तर बाही रुंदी टाकताना सर्वात पहिल्यांदा आपल्याला जी आपली मूळ छाती आहे त्यामधून आपल्याला अर्धा इंच वजा करायची आहे. जेव्हा आपली आता इथे आपली साडेसात इंच आहे तर आपल्याला इथून अर्धा इंच ॲड म्हणजे वजा करून इथे सात इंच टाकायचं आहे. तर जेव्हा पण आपण बाही रुंदी टाकतो ना तेव्हा तुमची मूळ जी छाती आहे त्यामधून अर्धा इंच वजा करायचा आणि जी काही आपली छाती येईल ती आपली बाही रुंदी असेल. आता इथे आपण हा बॉक्स तयार करून घेऊया. आता ही झाली आपली बाही रुंदी आणि बाही उंची. तर आता इथे आपल्याला आपली कॅप हाईट टाकायची आहे. तुम्ही त्याला बाहीचा शेप पण म्हणू शकता तिथं आणि कॅप हाईट पण म्हणू शकता. आता इथे आपला आहे मुंडा पाच इंच. जेव्हा आपण कॅप हाईट टाकतो तेव्हा जो आपला मूळ मुंडा आहे, आता जो आपला मापावरचा मुंडा आहे ना त्याला आपण मूळ मुंडा म्हणतो, तर त्या मूळ मुंड्याचा निम्मा करायचा आहे आपल्याला. तर इथे आपला पाचचा निम्मा आलेला आहे अडीच, तर ती आपली झाली कॅप हाईट. तर कॅप हाईटपासून ते आपली उंची तिथपर्यंत आपल्याला अशी एक तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला ही जी आपण तिरकी लाईन ओढलेली आहे तिथून ते आपल्या कॅप हाईटपर्यंत आपल्याला हा रेषेचा निम्मा करायचा आहे. आता इथं बघू शकता तुम्ही आपलं बरोबर मूळ छाती साडेसात आहे तर इथे ती साडेसात आलेली आहे, म्हणजे आपली जी बाही रुंदी आहे ती बरोबर आहे. आता आपल्याला बाही जोडताना ही कमी पडणार नाही. तर आता ह्या रेषेचा आपल्याला निम्मा करायचा आहे, म्हणजे साडेसातचा निम्मा आपला इथं आलेला आहे पावणे चार, म्हणजे चारला पाव इंच कमी. तर आता ही झाला आपला मध्य. आता तिथून जे जिथे आपले पावणे चार आलेले आहे तिथून ते कॅप हाईटपर्यंत आपल्याला त्याचा निम्मा करायचा आहे. इथे आता दोन लाख सेंटी कमी हे आपलं इथं निम्म येणार आहे. आता हा जो निम्मा झालेला आहे, आता पहिल्यांदा आपण ह्या पूर्ण लाईनचा निम्मा केला, त्यानंतर जी अर्धी लाईन आहे त्याचा आपण परत निम्मा केलेला आहे. आता ह्या निम्म्यावरती आपल्याला कोणताही अंक एक अंक ठेवायचा आणि तिथून वरती अर्धा आणि खाली अर्धा असे दोन पॉईंट आपल्याला द्यायचे आहेत. हे आपल्याला शेप देण्यासाठी लागणार आहेत हे दोन पॉईंट. त्यानंतर जी आपली उंची आहे तिथून ते आपल्याला बाही रुंदीकडे दोन इंच घ्यायचं आहे आणि त्या दोन इंचावरून आपल्याला नंतर जे आपण त्या मध्यावरून जे अर्धा इंच वरती टाकलेलं आहे तिथपर्यंत आपल्याला त्या अर्ध्यामधून हा हलक्या हाताने शेप देऊन घ्यायचा आहे. हा शेप देऊन झाल्यानंतर परत त्याच दोन दोन इंच आहे तिथूनच आपल्याला हा जो मध्य आहे तो मध्यामधून त्या खालच्या अर्ध्या इंचामधून आपल्याला समोर कॅप हाईटकडे कडे शेप देऊन घ्यायचा आहे. हा झाला आपला बाहीचा शेप. असा आपल्या बाहीचा शेप म्हणजे असा थोडाफार आपल्या माशासारखा दिसला की म्हणायचं की व्यवस्थित हा शेप आलेला आहे. हा शेप लगेच जमत नाही, जर तुम्ही थोडीफार प्रॅक्टिस केली तर हा शेप लगेच जमून जातो. आता आपल्याला इथे घ्यायची आहे बाही रुंदी. तर आता इथं आपली बाही रुंदी आहे ती आपण आता इथं कार्डशीट पेपरवरती टाकून घेणार आहोत. तर आपली जी रुंदी आहे तिथून ते कॅप हाईटपर्यंत आपल्याला एक लाईन ओढून घ्यायची आहे. त्यानंतर ही झाली आपली पूर्ण बाही तयार. आता इथं बघा ही झाली आपली पूर्ण उंची. मी लिहून देत आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये पण लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला नंतर बघितलं तरी पण लगेच लक्षात येईल की आपण कोणती मापं कुठे घेतलेली आहेत. ही आहे आपली बाही रुंदी. त्यानंतर इथे आपण मूळ मुंड्याचा निम्मा केलेला आहे. जी आपली कॅप हाईट आहे ती मूळ मुंड्याचा निम्मा. तुमचा ब्लाऊज कितीही मापाचा असू द्या तिथं आपल्याला मूळ मुंड्याचा निम्मा करून कॅप हाईट टाकायची आहे. जर ब्लाऊज तुमचा खूपच लहान बाही तुमची असेल, समजा तीन साडेतीन असेल तर तेव्हा तुम्हाला दोन सव्वा दोन घ्यायचा आहे. तेव्हा जर मोठे मापाचा म्हणजे जास्त उंचीचा असेल तर तेव्हा तुम्हाला मूळ मुंड्याचा निम्मा करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं आहे आपल्या पूर्ण लाईनचा निम्मा. त्यानंतर तिथून त्या निम्म्यापासून ते कॅप हाईटपर्यंत तो निम्मा झालेला आहे आपला. त्यानंतर वरती अर्धा आणि खाली अर्धा.
ही झाली आपली पूर्ण बाही. हे अशीच तुम्हाला पण वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नंतर स बघितलं तर लगेच समजेल. आणि बाही खूप महत्त्वाची आहे बरं का आपल्या ब्लाऊजमध्ये. जर तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित बाही जर कटिंग केली तर तुम्हाला बाहीला कुठेही चुन्या वगैरे येणार नाहीत किंवा फुगा वगैरे असा येणार नाही बाहीला. जर तुमची बाही व्यवस्थित बसली तरच तुमचा ब्लाऊज व्यवस्थित होणार आहे. त्यामुळे बाही खूप महत्त्वाची आहे. पहिल्यांदा तुम्ही बाही व्यवस्थित कटिंग करायला शिका किंवा शेप द्यायला शिका, त्यानंतरच बाही कटिंग करून परत ब्लाऊजवरती टाका. तर हा एकच पदर आपल्याला दोन्ही साईड आपल्याला कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर बाही उघडून घ्यायची आहे आणि हा समोरचा भाग कट करून घ्यायचा आहे. हा जो लहान भाग आहे तो आपण ब्लाऊज जोडताना समोर जोडतो. हा बघा, हा माशासारखा आकार दिसतो याचा. त्यानंतर परत आपली बाही आहे तशी करून घ्यायची आहे आणि जो आपला अर्धा आहे तिथपर्यंत आपल्याला मापून घ्यायचं आहे आपलं किती येते ते. आता इथे आपलं येत आहे पावणे दोन, तर त्या अर्ध्यावरती पावणे दोन आपल्याला ठेवून पट्टी नॉर्मल तिरकी ठेवायची आहे. आणि तिथे एक लाईन ओढून घ्यायची आणि बरोबर त्या लाईनवरती आपल्याला कट करून व्यवस्थित हलक्या हाताने त्या वरच्या भागाला आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघू शकता आता आपले दोन्ही भाग इथे तयार झालेले आहेत. हा जो छोटा भाग आहे तो आहे आपला समोरचा भाग आणि इकडे जो मोठा भाग आहे तो आहे आपला पाठीमागचा भाग. तर इथे आपली ही बाही तयार झालेली आहे. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता बघा, तुम्हाला पूर्ण माहिती व्यवस्थित समजेल. आणि तुम्हाला जर काही शंका वगैरे असतील किंवा तुम्हाला ब्लाऊजविषयी काही जरी मला विचारायचं असेल ना तर प्लीज मला कमेंट करून विचारू शकता. मी तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा